पंढरपूर नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, 100 ते 150 लोकांच्या घरात शिरले पाणी. सतत पडणाऱ्या पावसामुळे पंढरपूर शहरातील नागरिकांचे हाल होत आहेत. पंढरपूर शहरातील अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी गोळा झाल्याचं दिसून येत आहे. आषाढी वारीत पंढरपूर नगरपालिकेकडून कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी केली होती, परंतु नगरपालिका प्रशासनाकडून ठेकेदारामार्फत निकृष्ट दर्जाची कामं केली आहेत. शहरातील नालेसफाई व्यवस्थित न झाल्यानं जागोजागी गटारी तुंबल्यानं ड्रेनेज लाईन ओव्हरफ्लो होऊन पाणी रस्त्यावर आलं आहे. पंढरपूर शहरातील सेंट्रल नाका परिसरातील जवळपास 100 ते 150 घरात पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे पंढरपूर शहर अध्यक्ष विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांनी शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांना बोलावून त्या भागाची पाहणी करत मुख्याधिकारी महेश रोकडे यांना सूचना दिल्या. महेश नाना साठे आणि शहराध्यक्ष मुन्ना भोसले यांनी पंढरपूर नगर परिषदेच्या कामकाजावर नाराजी व्यक्त करत संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पंढरपूर नगरपालिकेत ठराविक ठेकेदारच काम करत आहेत, त्यामुळे शहरातील विकास कामं निकृष्ट होत आहेत. हे दिसत असताना देखील नगरपालिका प्रशासन ठेकेदारावर इतके मेहरबान का होत आहे, असा संतप्त सवाल व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी या भागातील नागरिकांना युवक नेते वैभव भोसले यांनी खिचडी वाटप करून मदत केली.
आज या आसमानी संकटातून गेली एक महिना झालं की सर्वदूर महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर देखील आसमानी संकट आलेलं आहे. आणि या आसमानी संकटाचा कहर इतका आहे की तो त्या ठिकाणी मनुष्याच्या व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी व्यवस्थासुद्धा कमी पडायला लागलेली आहेत. परंतु ठीक आहे, आसमानी संकटाला त्या ठिकाणी कोणी काही करू शकत नाही, ते नैसर्गिक आहे. परंतु या पंढरपूरमध्ये सेंट्रल नाका, ज्ञानेश्वर नगर या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी पंढरपुरामध्ये पाणी वाहून जाण्यासाठी भुयारी गटार योजना केलेल्या आहेत आणि सर्वत्र त्या ठिकाणी निचरा होऊ शकतो. परंतु या ज्ञानेश्वर नगर आणि सेंट्रल नाक्यामध्ये कैकाडी महाराज मठ, कुंभार गल्ली का सरगम चौक, झोपडपट्टी असेल, बसस्टँड असेल, या ठिकाणी बहादुले चौक असेल, या सर्व ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी हा खड्डा झालेला आहे आणि या ठिकाणी गटारीचं जी काही व्यवस्थापन झालेलं आहे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे आणि ह्या ठिकाणचा ठेकेदार आणि या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत नगरपालिकेचे, हे सर्वस्वी या परिस्थितीला जबाबदार आहेत. आज गेली ह्या पावसाळ्यामध्ये चौथी वेळ ह्या भागामध्ये पाणी साठायची आणि जवळपास सर्व गटारीचं पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये गेलेलं आहे आणि विशेषतः गटारीचं पाणी त्या ठिकाणी नागरिकांच्या घरामध्ये गेल्यामुळं त्यांना जेवणाच्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा बनवून खाणं त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून धोका झालेला आहे. आणि पाण्यामधून येणारा विंच काय जे साप असतील, काय बाकीचे इतर प्राणी असतील, हे सुद्धा त्यांच्या घरामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये चिखल गाळ या गटारीचा साचलेला आहे. परंतु याच्यावरती जर का योग्य पद्धतीनं या आता गेलेली मागची गटारीचं नियोजन केलेलं आहे, ठेकेदार कोणतरी सचिन कुसूरकर आहे, परंतु पावसाळ्याची परिस्थिती पहिल्या वेळेस पाणी आल्यानंतर ही परिस्थिती लक्षात यायला पाहिजे होती. त्याला योग्य पद्धतीनं डायव्हर्शन दिलं असतं तर चप्पल लाईनच्या मार्गे त्या ठिकाणी हे पाणी आपोआप नैसर्गिकरित्या जाऊ शकत होतं, त्याचा निचरा होऊ शकत होता. परंतु एवढी परिस्थिती असताना सुद्धा याच्याकडे प्रशासन गांभीर्यानं घेत नाही. आता मी शिवमहोदयांना फोन लावलेला आहे, तात्काळ या परिस्थितीचा आपण उपाययोजना कशी होणार आहे ते आपण पाहू. आणि या पद्धतीनंच आपण जर प्रशासन जर काही याच्याकडे म्हणजे नगरपालिका प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर आमचे सर्व शिवसैनिक आहेत, आमचे शहर प्रमुख मुन्ना भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे सातत्यानं त्या ठिकाणी इथल्या लोकांना दिलासा देत आहेत, त्यांना सहकार्य करतायत, त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूचा देखील त्या ठिकाणी पुरवठा त्या ठिकाणी करतील आता एक थोड्या वेळामध्ये. आत्ताच मला वाटतं विश्वजितजी भोसलेंच्या बंधूंनी मला वाटतं एक 100 किलोचा साबुदाण्याची खिचडी बनवायचं काम चालू केलेलं आहे. त्यांचं नाव काय?
वैभव भोसले.
वैभवजी भोसले वगैरे हे सर्व या ठिकाणचे स्वयंसेवक आणि समाजसेवक या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतायत.
आषाढी वारीमध्ये लाखो रुपयांचा खर्च केला होता नाले सफाईमध्ये, ते कुठं झालेला दिसत नाही, त्यामुळं पाणी जागोजागी थांबत आहे आणि पंढरपूर शहराचं एक तळ साठल्यासारखी अवस्था शहरात पूर्ण.
ते दुर्दैव आहे. महाराष्ट्र सरकार चांगल्या पद्धतीनं निधी उपलब्ध करून देत आहे, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि पंढरपूरवरती विशेष लक्ष असताना देखील कुठेतरी स्थानिक प्रशासन कमी पडतंय हे वस्तुस्थिती ही आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु स्थानिक प्रशासन का कमी पडतंय तर काय स्थानिकच्या ठरलेल्या ठेकेदारांना जगविण्यासाठी मला वाटतं आणि त्यांची तिजोरी भरण्यासाठी कुठं कमी पडतंय की काय, असा त्या ठिकाणी प्रश्न इथल्या सर्वच नागरिकांच्या मनामध्ये उपलब्ध निर्माण झाला आहे. तर याची नक्कीच मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांना या ठिकाणी सविस्तर या ठिकाणची माहिती मी पोचवणार आहे आणि याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं आपल्याला उपाययोजना झालेली दिसेल. प्रथमदर्शनी आहे की बाबा ठेकेदाराला म्हणजे एस्टिमेटमध्ये तरतूद कशा पद्धतीची आहे आणि त्यांना त्या कामात लाईन ऑफ ट्रीटमेंट काय होती हे महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं काम झालं आहे का, आणि त्या पद्धतीनं काम झालं नसेल तर ठेकेदार जबाबदार आहे, परंतु ट्रीटमेंटप्रमाणे काम झालं असेल तर कुठं तर टेक्निकल पर्सन याच्यामध्ये जबाबदार आहे की या ठिकाणी टेक्निकल गोष्टीचा विचार केला नव्हता का, आणि जर टेक्निकल गोष्टीचा विचार करून एस्टिमेट केला असेल तर ठेकेदार जबाबदार आहे आणि टेक्निकल गोष्टीचा विचार करून जर का एस्टिमेट केलं नसेल तर मग टेक्निकल पर्सन जो काही प्रशासकीय अधिकारी असेल तो त्याला जबाबदार आहे. आता आपल्याला त्या ठिकाणी याची उत्तर आपल्याला त्या ठिकाणी शिवमहोदयाकडनं आपल्याला घेऊया. आता इथली परिस्थिती जी आहे ती इथली परिस्थिती नक्कीच ठेकेदाराची जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी प्रथम दर्शना दिसते, परंतु याच्यावरती अधिक चांगल्या पद्धतीनं शिव आपल्याला बोलतील. तर आपण शिव येऊन आपल्या तुमचा जो प्रश्न आहे तोच माझा प्रश्न आहे की नक्कीच आपण त्यांना हा प्रश्न त्या ठिकाणी आल्यानंतर विचारूया, त्याच्यावर ते काय आपल्याला उत्तर देत आहेत, त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढचं धोरण अवलंबूया.